बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी समृद्धी महामार्ग टोल नाक्यावर गायी कोंडून भरलेला ट्रक पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. आयशरमध्ये 16 जर्सी गायींची नागपूरकडे होत होती वाहतूक. 6 लाखाचा मुद्देमाल चंदनझिरा पोलिसांनी केला जप्त. अवैधरित्या गोवंशाची वाहतूक होत असलेल्या आयशर चंदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतला असून या वाहनामध्ये तब्बल 16 गायींची वाहतूक होत असल्याचे आढळून आले आहे. याविषयी आज दिनांक 11 शनिवार रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील गौरक्षक आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते यांना पांढऱ्या रंगाच्या आयशरमध्ये गोवंशाची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यावरून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी नागेवाडी समोरील काकडे पेट्रोल पंप 0 पॉईंटजवळ दबा धरून बसले असता काल शुक्रवारी रोजी रात्री 10:45च्या सुमारास पांढऱ्या रंगाचा आयशर समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी वळाला असता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्यास अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आयशर चालकाने गाडी न थांबवता समृद्धी महामार्गाकडे पळवली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आयशरचा पिछा करून समृद्धीवरील टोल नाक्यावर त्यास पकडून वाहनात जर्सी गाई असल्याचे आढळून आले. त्यावरून 112 नंबर डायल करून चंदनझिरा पोलिसांना घटनास्थळी बोलावण्यात आले. पोलिसांनी आयशर वाहन आणि जनावरे ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. 3 लाख रुपये किमतीचे आयशर वाहन चंदनझिरा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे, तर 3 लाख रुपये किमतीच्या 16 गायी मंठा रोडवरील गौशाळेमध्ये सोडण्यात आले असल्याची प्राप्त माहिती आहे.
हा, काय?
आज सायंकाळच्या वेळेला आम्हाला एक अशी बातमी मिळाली होती की एक पांढऱ्या कलरचा आयशर हा अवैध वाहतूक करत आहे गोवंशाची. त्यांनी घोडेगावपासून नागपूर येथे जात आहे असं माहिती मिळाली होती. त्यामुळे आम्ही सर्व बजरंगी समृद्धी हायवे इथे थांबलेलो असताना काकडे पेट्रोल पंपाच्या समोर तर एक 10:45च्या दरम्यान एक सफेद कलरची आयशर, ज्याच्यामध्ये 16 गोवंश दाटीवाटीने कोंबून बांधलेले असलेले दिसून आले. त्यावेळेस आम्ही त्या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ड्रायव्हरने तिथं गाडी न थांबवता सुसाट वेगाने निघाला होता. तर त्यानंतर आम्ही त्याचा पाठलाग करून समृद्धी हायवेला टोल नाक्याजवळ नागपूरकडे जाताना त्यांना थांबवलं. त्यानंतर 112वर कॉल करून चंदनझिरा 112वर कॉल करून पोलिसांना त्याची माहिती दिली. थोड्या वेळाने तेव्हा चंदनझिरा पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी आलेत व त्यांनी गाडी ताब्यात घेऊन चंदनझिरा पोलीस स्टेशन इथं आणलेली आहे. आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
काय आव्हान पाहिजे?
मला प्रशासनाला अशी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये प्राणी अधिनियम कायद्याअंतर्गत अवैध वाहतुकीला व अवैध कत्तलीला बंदी असताना सुद्धा सर्रासपणे वाहतूक होत आहे. तर माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की यावर तात्काळ काही ना काही कारवाई करण्यात यावी.
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल वर्तले, बजरंग दल प्रांत गौरक्षा प्रमुख.